आज या ठिकाणी जरांगे पाटील यांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राचं अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यासाठी जरांगे पाटील या ठिकाणी येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील हे पुष्पहार अर्पण करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मराठा, एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
दोन मिनिटं, दोन मिनिटं म्हणून आज जर तुम्हाला ऐकायचं असेल तर स्टेजवर त्यांनी सगळ्यांनी खाली जा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, लढेंगे जीतेंगे. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांना विनंती की आपण दोन मिनिटं. दादा.
सांगवी पिंपळीतील गावातून जमलेल्या सर्व बांधवाला माझा मानाचा जय शिवराय. आता खूप लांब जायचंय, जास्त नका बोलायला लावू, कारण खूप प्रवास आणखी मोठा करायचा. जवळपास तुमची कमी जरी वेळ दिला, तुमची भर भरून काढील. आरक्षण मिळाल्यावर सेपरेट तुमच्या गावाला एक दिवस येईल. फक्त आता लोणावळ्यापर्यंत जायचे आणि मी कधी जाईन सांगता बी येत नाही, कारण इथंच दहा वाजले, पहाटे पाच सहा वाजते का काय की लोणावळ्यात जायला मला. म्हणून म्हणूनच आरक्षण आणलंय आपण, म्हणूनच आरक्षण आणलंय आपण. तुम्ही मागं आहेत म्हणून. हेच हम्म. खरंच सांगतो, आरक्षणाची ही लढाई आता शेवटच्या टप्प्यात. आपल्याला ही लढाई आपल्या पोरांसाठी जिंकायची. इथं कोणाचा एकाचा स्वार्थ नाही, इथं घराघर प्रत्येकांचा स्वार्थ. ही लढाई आता शेवटच्या टप्प्यात आहे. बरोबर, शेवटच्या टप्प्यात ही लढाई आली. आता मराठे आता मुंबईकडे निघाले. आपल्या सध्या रोडवर दुसऱ्या गाड्याच नाहीत, फक्त मराठ्यांच्या पळात्यात मुंबईकडे. आम्ही गाड्या पुढं काढून दिल्या, सहा ते सात घंटे झाले नुसत्या गाड्याच निघत होत्या, इतक्या गाड्या. आणखीन तर सव्वीस तारखेला महाराष्ट्रातला मराठा समाज बाहेर निघायचा. मुंबईच्या बाहेर बी शंभर किलोमीटर जागा मिळते की नाही काय की गाड्या लावायला, इतक्या मराठी आहेत. तुम्हाला विनंती आहे, आपल्याला ही लढाई जिंकायची आपल्या पोरांसाठी. इथं घराघरातल्या पोरांचं हित या आरक्षणात यामुळे मोठे होणार आहे. ताकदीनं सगळेजण मुंबईकडे चला. सव्वीस तारखेला मुंबईत प्रत्येक जागोजागी मराठी दिसले पाहिजेत या ताकदीनं मुंबईकडे चला. मी आता मुंबईकडे निघालोय. आरक्षण घेतल्याशिवाय मी नाही हटणार. तुम्ही मात्र सगळे पाठीमागून सव्वीस जानेवारीला मुंबईला या. आता आरक्षण मिळवायचंय आणि ते मिळवल्याशिवाय माघार नाही हटायचं. हा पण करूनच घर सोडलेलं आहे. घरी जायचं तर आरक्षणाचा गुलाल घेऊनच जायचं आणि मराठ्यांचा विजयच मिळवायचा, त्याशिवाय आता नाही. पुन्हा तेच सांगतो, लांबचा प्रवास, इथं एक किलोमीटर जर जायचं असं ना आम्हाला पाऊण घंटा लागतो एका किलोमीटरला. सकाळी साडेनऊला निघालेलो आहे चंदननगर शिवाजीनगर, इथून तशी आलो. आणखी लोक म्हणते सत्तर किलोमीटर आहे लोणावळा. मी उद्या संध्याकाळीच जायचा अंदाज दिसतोय मला लोणावळा. त्याबद्दल तुमचं खरंच कौतुक आहे, पण आम्हाला उशीर झाला, मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. काय करणार दुसरं, समाज पुढंच येऊ द्याय ना, समाज गाडीच पुढं जाऊ देत नाही. आणि मी असा माणूस आहे, मराठी जर रस्त्यात चार बी उभा दिसले ना त्यांना डावलून पुढं जाणारी पैदास माझी नाही. मग तिकडं पुढं किती उशीर होईल, पण ते मराठ्यांना भेटल्याशिवाय मी पुढं नाही जात. कारण आपण जीवनच समाजाला अर्पण केलेलं आहे, त्याच्यामुळं मरायला भेट नाही आणि समाजाशिवाय मोठं मला कोणी नाही बी, आणि मी दुसऱ्याला मानित नाही. त्यामुळं जास्त खरंच नाही बोलत, पण आरक्षण मिळाल्यावर शब्द दिलाय, या गावात जंगी सभा लावू आपण, इथं पुन्हा एक दिवस राहू. आता मात्र जाऊ द्या, लांबचा प्रवास आहे, गाड्यातल्या सगळे पोरं गळाले प्रवासात, त्यामुळं रस्ता फक्त लवकर करून द्या आणि गाडीला रस्ता मोकळा करा. चला, धन्यवाद, जय शिवराय.
म्हणून दादाला विनंती आहे, दादा मराठा संघर्ष होता आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं पिंपरी चिंचवड आणि सांगवी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सर्वांना विनंती आहे, जागा द्यायची, जागा द्यायची. छत्रपती शिवाजी महाराज महाराजांनंतर आपल्या महाराष्ट्रात आपल्याला मिळालेला आगळं व्यक्तिमत्व आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील, आपल्याला विनंती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करायचे. सकाळ आमच्या महिला भगिनी खूप आपलं औक्षण करणार आहेत. महाराज दादा आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील, आपल्याला विनंती आहे की आपण एक मिनिट छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासाठी अभिवादन करण्याकरिता यायचंय. आणि ए, जागा द्या, जागा द्या, सरकार बाजूला जागा, जागा द्या, जागा द्या. सर्व महिला भगिनी त्यांचं औक्षण करतील आणि छत्रपती शिवाजी महाराज मनोज दादा जरांगे पाटील अभिवादन करणार आहेत.